नातेवाईकांचा लग्न सोहळा आटोपून परतणाऱ्या नामपूर येथील भदान कुटुंबियांची कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने नाशिक कळवण रस्त्यालगत कोल्हापूर फाट्याजवळ एका बंगल्यावर कार आदळली. त्यामुळे झालेल्या भीषण अपघातात नामपूर व देवळा येथील 5 जण ठार तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. दोन्ही जखमींना नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. नामपूर येथील भदान कुटुंबीय नाशिक येथे नातेवाईकांच्या लग्न सोहळ्यासाठी गेले होते. सोहळा आटोपून सटाणा येथे परतत असताना कार क्रमांक MH 41 BE 5443 चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार विठोबा शंकर आहेर यांच्या बंगल्यावर जाऊन आदळली. ही धडक इतकी जबरदस्त होती की बंगल्याबाहेर असलेला सिमेंटचा खांबही वाकला. अपघातामध्ये शैला वसंत भदान वय वर्षे 62, त्यांची जाऊ सरला भालचंद्र भदान वय वर्षे 50, चालक खालिक मेहमूद पठाण वय वर्षे 50, नामपूर तालुका सटाणा येथील माधवी मेतकर वय वर्षे 31 आणि त्यांची मुलगी त्रिवेणी मेतकर वय वर्षे 4 राहणार देवळा हे जागीच ठार झाले. तर भालचंद्र भदान वय वर्षे 51 वय वर्षे 52 राहणार नामपूर आणि उत्कर्ष मेतकर वय वर्षे 12 राहणार देवळा हे गंभीर जखमी झाले. त्यांना कळवण उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर नाशिक येथे रुग्णालयात हलवण्यात आले. मृतांत शैला भदान व माधवी मेतकर या मायलेकी असून त्रिवेणी ही माधवी यांची मुलगी आहे. या अपघातामुळे भदान आणि मेतकर कुटुंबियांवर शोककळा पसरली असून झालेल्या दुर्दैवी घटनेबाबत कळवण शहर परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.